The 27th of March, 2025.
Kitchen पूर्व दिशेला असल्यामुळे सकाळी खिडकी उघडूशी वाटत नाही आणि संध्याकाळी कधी खिडकी उघडते असं होतं, कारण उन्हाळा सध्या इतका भयंकर आहे.
हॅलो, नमस्कार. मी स्नेहा Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर उन्हाळा सुरू झालेला आहे, खूप गरमी होती. म्हणजे फॅन बंद केला होता ना मी, त्याच्यामुळे, आणि स्वयंपाक करताना तसं पण फॅन बंदच असतो, तर गरम होत आहे, त्याच्यामुळं थोडंसं असा घाम वगैरे आला आहे. तर आता मी करते संध्याकाळचा स्वयंपाक. आज dangar भाकरीचा बेत आहे. तर मला तर फार आवडतं डांगर. म्हणजे आमच्या इकडे याला ना लाल भोपळा म्हणतात बीडच्या साईडला, पण इकडं नगर साईडला याला डांगर भोपळा म्हणतात किंवा डांगर म्हणतात नुसतं. तर चला तुम्हाला पण आज रेसिपी दाखवते आणि सोबतच स्वयंपाक करूया.
थोडी लवकरच स्वयंपाकाला लागले, म्हणजे 5-5:30चा टाईम असेल तेव्हा लागले होते, कारण आहो गेलेले आहेत पहाडावर ट्रेकिंगसाठी. म्हणजे पहाड म्हणजे आमच्या इकडे ना मिरावली बाबाचा पहाड आहे आणि तिथं सगळे वॉकला, म्हणजे वॉक नाही म्हणता येणार कारण ते डोंगर चढून जावं लागतं ना, तर त्याला ट्रेकिंगच म्हणावं लागेल. तर तिथं जात असतात जे ज्यांना जायचं असेल ते. तर आहो रोज सकाळी आणि संध्याकाळी 2 टाईम जातात. तर मग तिथून आलं ना त्यांना खूप भूक लागते. मग आम्हाला स्वयंपाक ते येईपर्यंत म्हणजे 7च्या आत मला स्वयंपाक करून ठेवावा लागतो आणि आल्या आल्या मग आम्ही लगेच जेवण करून घेतो 7 वाजता. तर मग त्यासाठीच ना मी हे इथं डांगर करते आज. आमच्या घरात सगळ्यांनाच खूप आवडतं हे. तर ह्या रविवारच्या बाजारात गेले होते ना मी, तर गेल्या गेल्याच मला हे दिसलं आणि पहिली भाजी मी हीच उचलली. म्हणजे मला माझ्यासोबतच्या ताई होत्या आणि त्या म्हणल्या की अगं ते सगळ्यात खाली जाईल आणि म्हणजे वजनाने ते नाही का खराब होईल. मी म्हटलं नाही जाऊ द्या, साईडला ठेवू आपण, कारण मला परत येताना जर ते नाही दिसलं तर, म्हणून मग मी दिसल्या दिसल्या ते लगेच घेऊन टाकलं. इतकं जास्त डांगर आवडतं आम्हाला सगळ्यांना. तर हे थोडंसं ना खूप जास्त पकलेलं नव्हतं हे, म्हणजे पिकलेलं <laughs> नव्हतं, थोडंसं कच्च्या टाईपमध्येच होतं. तर त्यामुळे त्याला थोडंसं ना त्याचं ते स्किन पील करायला मला थोडा त्रासच होत होता आणि मी ते पिलर घेतलं होतं पण काही त्याचा उपयोग नाही झाला. तुम्ही पुढे पाहाच की कसं काय झालं. तर मी पूर्ण अगोदर म्हटलं पूर्णाची काढावी, तर ते नव्हतं होत पॉसिबल, म्हणून ना मी असे पीसेस करून घेतले त्याचे आणि ते काढायला गेले, पण तरी पण सुद्धा त्या पिलरने काढताच येत नव्हतं. मग मी ना सोडून दिला तो नाद. असं असतं ना, आपण खूप जास्त एखादी गोष्ट ज्या कामाची असते ना ते त्याने ते काम होत नाही, दुसऱ्याच गोष्टीने ते काम होऊन जातं. तर मग मी शेवटी चाकू घेतला आणि चाकूने मग ती पटापट स्किन निघली गेली, कारण ती खूप निब्बर होती ना, त्यामुळे. आणि सध्या गरमी पण इतकी आहे ना, मला खूप घाम येतो आहे सध्या, म्हणजे खूपच जास्त गरमी आहे आमच्या इकडं तरी. आणि त्यातले त्यात कसं माझं सेकंड फ्लोअरला घर आहे आणि वरती डायरेक्ट टेरेस आहे आणि खाली घर आहे आमचं एक, आणि मी सेकंडला राहते आणि वरती डायरेक्ट टेरेस आहे. तर मग ते टेरेस डायरेक्ट असल्यामुळे ना ते सगळं असं तापतं ना दिवसभर घर पण. आणि पूर्व दिशेकडून दुपारपर्यंत ऊन येतं आणि दुपारी वरतून येतं आणि पश्चिमेकडून एंट्री आहे माझ्या घराची, तर पश्चिमेकडून संध्याकाळी येतं, म्हणजे दिवसभर घर उन्हातच असतं. <laughs> तर त्याच्यामुळे ना ते खूप तापतं आणि त्याच्यामुळे मग आम्हाला संध्याकाळी तर AC शिवाय जमतच नाही. म्हणजे AC नाही लावणार ना तर झोपच येत नाही, इतकं अस्वस्थ वाटतं ना. तर मग थोडा वेळ का होईना AC लावावाच लागतो. तर इथं ना हे पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीने याची सगळी स्किन काढली आणि त्याचं ते आतलं पण मी काढून घेतलं आहे. आणि हे बघा, एवढी स्किन त्याच्यामध्ये निघाली. दोन फोडी होत्या, म्हणजे दोन लांब लांब फाका होत्या त्याच्या आणि त्याच्या तेवढी स्किन निघाली आहे. तर आता ना त्याचे परत मला पीसेस छोटे छोटे तुकडे करायचे आहेत, पण त्या अगोदर ना मी ह्या टोपल्यामध्ये पाणी टाकते, कारण मला ते धुवून पण घ्यायचे, कारण ना ते बाजारातून आणलं आहे, कसे कोणाचे हात लागले असतील म्हणून. मग धुवून घेते मी, म्हणजे चिरून मग पाण्यात टाकून देते आणि भाजीच्या वेळेस मग मी पाण्यातून काढून भाजी करेल अशा पद्धतीने. म्हणजे ते धुतल्या पण जाईल आणि म्हणजे जास्त हे पण नाही होणार आणि डायरेक्ट करता पण येईल मला भाजी. आणि ह्याला ना थोडंसं निब्बर असल्यामुळे थोडा चिरायला पण मला त्रासच होत होता, पण ते ना असं इतकं निब्बर दिसतं, पण नंतर ते नुसतं तेलातसुद्धा एकदम मऊ पडून जातं. म्हणजे जेव्हा कढईत आपण टाकतो तर लगेच मऊ होऊन जातं आणि टेस्ट तर खूप छान लागते. म्हणजे तुम्ही जर कधी केली नसेल ना तर नक्की याची भाजी करून पहा. तर कोणी कोणी स्किनसहित टाकतं त्याच्या फोडी करून भाजीमध्ये. जर कोवळी स्किन असेल तर टाकू शकतो, पण स्किन थोडी निबर असेल ना त्याची तर ती काढून घेतलेलीच बरी, कारण मग ती टचटच लागते जेवताना, मग ते दाताखाली आलं ना चांगलं नाही लागत, म्हणून मग मी स्किन काढून घेतली. आणि म्हणजे आहोंना तर इतकी आवडते ना ही भाजी, म्हणजे दोघांना पण आणि नितीन भाऊंना पण आवडते. आणि म्हणजे जेव्हा भाजी केल्यानंतर सगळ्यांनी खाल्ल्यावर इतकी तारीफ केली <laughs> की भाजी खूप सुंदर झाली आणि खूप सिम्पल भाजी, याची काहीच रेसिपी केली अवघड नाही. कधी कधी सिम्पल स्वयंपाकसुद्धा छान लागतो. आणि बघा एक डांगर चिरण्यासाठी मला एवढ्या हत्यारांची गरज पडली. आणि मस्त इथं आता संध्याकाळचं वातावरण झालेलं आहे, मस्त आपली अन्नपूर्णा पण आहे आणि मी स्वतः अन्नपूर्णा आहे. <laughs> तर मस्त आता भाजीला सुरुवात करते. मागे सगळ्या मिनिएचरच्या वस्तू आहेत, ज्यामध्ये मी सध्या पोळपाटसुद्धा बनवलं आहे, तुम्हाला दिसत असेल. आणि छोटा खलबत्ता आहे, मोठा खलबत्ता आहे, पाट्यावर रवटा आहे. आणि हे पण आहे जातं, तुळशी वृंदावन आणि अजून हे सूप आहे. तर एवढं आहे. तर एक दिवस नक्की तुम्हाला डिटेल दाखवेल मी ते कसं कसं आहे, काय आहे, कसं बनवलं आहे वगैरे. तर आता इथं ना मी तेल टाकून घेतलं आहे ह्याच्यात कढईमध्ये. आणि सिम्पल भाजी आहे, काही त्याला जास्त तामझाम नाही आहे भाजीला. तर जिऱ्याची फोडणी देते मी त्याला अगोदर. जिऱ्याची फोडणी दिली तरी चालतं आणि नाही दिली तरी चालतं. डायरेक्ट हिरवी मिरची लसूणची पेस्ट टाकली ना तरी पण चालतं. तर मी तरी देते, एक फ्लेवर छान येतो ना जिऱ्यांचा, म्हणून मग जिरे टाकलेत मी थोडेसे. तेल तापू दिलं अगोदर चांगलं कढईमध्ये आणि मग त्यामध्ये जिरे टाकले. जिऱ्याची छान फोडणी झाली ना मग त्यामध्ये हिरवी मिरची आणि लसूणची पेस्ट केली होती मी. तर ती थोडी जास्त प्रमाणातच केली, कारण भोपळा पण जास्त आहे आणि शिवाय ना त्याची टेस्ट थोडीशी अशी गोड असते, त्यामुळे ना मिरची थोडी जास्तच टाकायची, म्हणजे टेस्ट त्याची बॅलन्स होते. नाहीतर मग मिरची कमी टाकली ना मग ते थोडे गुळचट गुळचट लागतं, म्हणून मग त्याच्यात थोडीशी हिरवी मिरची जास्त घातली मी. आणि हिरवी मिरची लसूणची पेस्ट त्यामध्ये तेलात छान परतून घ्यायची आणि त्यानंतर त्यामध्ये हळद पावडर घालायची. तर हळद पावडर घातल्यानंतर ना छान कलर येतो भाजीला. आणि हळद तर तशी पण चांगलीच असते. कुणी कुणी नाही घालत हळद पावडर, पण मी घालत असते थोडीशी. मला हिरव्या मिरच्यांच्या भाज्यांमध्ये ना हळद थोडीशी का होईना घातली ना तर ती छान वाटते. तर त्यामध्ये ना आता हळद वगैरे ते पण परतून घेतलं ना. आता ना हे जे भोपळ्याचे तुकडे मी टाकले होते म्हणजे डांगरचे पाण्यात, तर ते पाण्यातून काढून कढईत टाकते. तर छान धुतल्या पण जातात आणि थोडा वेळ पाण्यात राहिले ना ते असे काळं पण नाही पडत, नाहीतर लोखंडी चाकूने कापलं आणि ते लगेच काळं पडतं, म्हणून मग पाण्यात ठेवलं होतं मी ते. आणि जर आपल्या घरचा किंवा घर कुणी जवळच्यांनी दिलेला भोपळा असेल ना तर कुणी कुणी त्याला चिरत पण नाही, धुत पण नाही, पण मी धुतेच. माझ्या घरचा असू नाही तर कुठला असू, मला ते धुतल्याशिवाय बरंच नाही वाटत. तर कुणी कुणी नाही धुत डायरेक्ट झाडाचा तोडला तर. आणि इथं ना सगळा भोपळा छान थोडासा परतवून झाला ह्याच्यामध्ये. त्यानंतर मी त्यामध्ये मीठ घातलं चवीनुसार आणि मीठ घातल्यानंतर पण छान त्याला परतवून घेते मी सगळ्या साईडने. आणि असंच पद्धतीने झालेली आता आपली भाजी तशी रेडी. तर आता ह्याला ना मी कमी गॅसवरती दुसऱ्या साईडला ठेवून देते. त्याला थोडंसं झाकण ठेवून, म्हणजे ते वाफेवर छान शिजल्या जाईल. आणि तोपर्यंत मग मी ना इकडं तवा ठेवलेला आहे शेंगदाणे भाजायला, कारण भाजीत शेंगदाणे टाकायचेत ना. तर शेंगदाणे टाकले तरी चालतात किंवा नाही टाकले तरी चालतात, पण आमच्या इथं ना सगळ्यांना भाजीमध्ये असे शेंगदाणे असतील ना तर खूप आवडतात, म्हणून मग मी आवर्जून भाज्यांमध्ये टाकत असते थोडे का होईना शेंगदाणे. तर आता इथं शेंगदाणे पण भाजून झालेत, खाली भाकरीचं पण पीठ घेतलेलं आहे मी आणि 4-5 भाकरी करायच्या होत्या मला, तर मी त्याच ह्याने करते आता भाकरी. तर खूप छान येतात भाकरीसुद्धा ज्वारी आणि म्हणजे उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये ना ज्वारीची भाकरी खाल्लेली चांगलीच असते आणि थंडीच्या दिवसांमध्ये बाजरी आणि चपाती ना आम्ही क्वचित खातो, जास्त नाही खात आम्ही चपाती, भाकरीच खातो, कारण भाकरीच बऱ्या पडतात हिवाळ्यात, तर बाजरी कंटिन्यू खातो आम्ही आणि उन्हाळ्यात ज्वारी खातो. आणि काही ऑकेजनली किंवा काही असेल सणवार किंवा काही कोणाला बोलवलं जेवायला वगैरे तर मग करत असते चपाती. आणि आता सध्या नितीन भाऊ आहेत ना, मग त्यांच्या टिफिनसाठी चपाती करत असते सकाळी आणि मग त्याचबरोबर पिल्लूला पण होऊन जातं. तर तुम्ही पाहू शकता की छान भाकरी फुगलेली आणि पिल्लूचं असं काही नाही आहे त्याला चपातीच लागते, ते भाकरी आणि भाजी पण खातो, भाकरी आणि चटणी पण खातो तो, जवसाची चटणी त्याला खूप आवडते. मी अशी जरा फिक्कीच बनवलेली आहे ना जवसाची, तर तो चटणीबरोबर भाकरी चपाती काही पण खातो. तर या ठिकाणी मस्त भाकरी फुगलेली आहे, तर तुम्ही पाहू शकताय डायरेक्ट गॅसवर न भाजता पण भाकरी छान फुगतात माझ्या. आणि त्यानंतर आता इथं झालेली म्हणजे बऱ्यापैकी शिजली आहे भाजी, तुम्ही पाहू शकताय. आणि त्यानंतर मग मी त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट जो काढला होता ना तर तो टाकून दिला आणि शेंगदाण्याचा कूट टाकल्यानंतर ते छान हलवून परतून घेते आणि त्यानंतर थोडा वेळ गॅस चालू ठेवून मस्त परतवून घेते. तर अशा पद्धतीने आपली dangar भाकरी झालेली आहे, म्हणजे भाकऱ्या पण होत आहेत साईडला आणि डांगरची भाजी पण झालेली आहे. तर मी सगळ्या भाकऱ्यांचा काही शेअर नाही केला व्हिडिओ, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल ना त्यामुळे. आणि त्यानंतर मस्त आहो आले, मग जेवणं वगैरे करून घेतले आम्ही, Kitchen आवरलं, भांडेकुंडे सगळं घासून झालं. आणि आता ना मला किराणाची List करायची होती, तर तेच मी करते. आणि <laughs> तुम्ही म्हणाल किराणाची List करायची आणि कॅलेंडर का घेऊन बसले, कारण ना मी म्हणजे पाहत असते पुढे कोणचे पुढच्या महिन्यात काय काय सणवार आहेत, कोणाचे बड्डे आहेत का आपल्या घरातले, किंवा मग काही इव्हेंट आहे का जेणेकरून आपल्याला एक्स्ट्राचं काही आणायचं आहे का, किराणा वगैरे काही लागणार आहे का एक्स्ट्राचा, किंवा काही करायचं आहे का सुवासनी वगैरे, असे सगळं पाहून घेत असते मी. म्हणून मग कॅलेंडर मला लागतंच. आणि तसं तर आता पुढच्या महिन्यात काही नाही आहे बाकी, आता ह्या महिन्यातच हे होऊन जाईन आपला गुढीपाडवा आणि डायरेक्ट पुढच्या महिन्याच्या शेवटीला अक्षय तृतीया आहे आणि त्यानुसार मी करत असते. आणि ना ही एक ट्रिक अशी पण आहे की मला जसं जसं काही आठवलं आपल्याला हे आणायचं, मी लगेच त्या डायरीमध्ये लिहून ठेवत असते. तर ही डायरी आम्हाला किराणा दुकानाकडूनच मिळालेली आहे, तर त्याच्यात मी लिहून ठेवत असते काय म्हणजे आठवलं का. आणि आता हे बघून कॅलेंडर बघून पण जे आठवेल ते लिहित असते. फ्रीज एकदा चेक करते, म्हणजे कडधान्य वगैरे त्याच्यासाठी. आणि मग बाकीचं पण डाळी वगैरे ते पण पाहते. तसं तुम्ही पाहू शकता डब्यांमध्ये सगळंच असं थोडं थोडं संपलेलंच आहे, आता थोडं थोडंच राहिलं आहे. तर त्यासाठी मग आता ते सगळं लिहिलं आहे. आणि प्लस आपल्याला आता उन्हाळा चालू आहे, मग काही वाळवणं करायचे ते त्याच्यानुसार सुद्धा मी किराणा लिहिला आहे की मला वाळवणामध्ये काय काय लागणार आहे, डाळी वगैरे ते सगळं. तर ते पण त्यानुसार पण लिहिलं आहे मी सगळा किराणा. तर अशा पद्धतीने जर किराण्याची List बनवली ना तर मग वेळेला आपली खूप धावपळ होत नाही आणि ऐन वेळेला काही घरात नाही आहे असंही होत नाही. आणि माझं कसं ना, तर आहो दिवसभर घरी नसतात, मग मला कोण आणून देईल, त्यापेक्षा घरात सगळ्या गोष्टी अवेलेबल असतील ना तर मग त्या बऱ्या पडतात. त्यामुळे मग मी सगळ्याच गोष्टी लिहित असते लिस्टमध्ये. आणि ह्या List Kirana <laughs> लिस्टच्या जे म्हणजे जी डायरी ना किराणाची, त्याच्या फ्रंट पेजला पण ना असं सगळे दिलेले आहेत वस्तू, तर त्या बघून पण मी लिहित असते. तर इथं ना मध्येच याच्या गाडीला काय झालं काय माहिती, आणि <laughs> माझ्याकडे येत होता सारखंच गाडी नीट करून दे म्हणून, पण ते काही काय माहीत त्यांनी काय केलं, त्याचा आवाज पण खूप घाणेरडा असा कर्कश येत होता आणि ते चालत पण नव्हतं व्यवस्थित. पण माझे कामं चालू असल्याने याच्या असे मध्ये मध्ये येतात आणि खूप टाईमपास होतो माझा. तर त्याला म्हटलं आता राहू दे, मी नंतर बघते. तर त्या मागं तुम्ही पाहू शकता माझ्या मागं उभा आहे आणि त्यांनी ती घेतली गाडी आणि तो परत चालवत होता, पण ती काही नीट झाली नाही. तर अशा पद्धतीने मी किराणाची List बनवत असते, सणवारं पाहून किंवा घरात काय किराणा अवेलेबल आहे ते पाहून. परत मागच्या महिन्यात जसं किराणा घेतला आहे त्याची List समोर म्हणजे आहेच आहे, म्हणजे त्या डायरीमध्ये, प्लस एक्स्ट्राचं जर काही लागणार असेल तर ते पण लिहित असते. किंवा मग पुढे तर List त्यांनी पूर्ण दिलेलीच आहे, त्यातून पाहून जर काही लक्षात राहिलं नाही तर त्यातून पाहून बरोबर ते लक्षात येतं. तर अशा पद्धतीने करत असते. तर याच्या गाडीचं काही रडगाणं संपतच नव्हतं, काही ना काही चालूच होतं. पण चला असो, त्याचं काही चालूच राहतं. तर चला असाच होता माझा आजचा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मला कमेंट करून सांगायला पण विसरू नका की तुम्हाला ही किराणा List बनवण्याची जी पद्धत आहे ती आवडली का आणि तुम्ही कशा पद्धतीने किराणाची List बनवता आणि dangar भाकरीचा स्वयंपाक कसा झाला ते सुद्धा मला कमेंट करून नक्की कळवा. आणि हे पहा, तुम्हाला आता डिटेल दाखवते मी यामध्ये कसं लिहिलेलं आहे, हे सगळं लिहिलेलं आहे यामध्ये डायरेक्टली. आणि यातूनच पाहून मग मी ह्याचा थोडासा अंदाज घेऊन, मागच्या महिन्याचा थोडासा अंदाज घेऊन आणि घरातल्या वस्तूंचा प्लस पुढे येणाऱ्या सणवारांचा अंदाज घेऊन मी List बनवत असते. तर चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.